मित्रांनो, सहा वर्ष झाले या रानामध्ये कुठल्याही प्रकारची मशागत केलेली नाहीये, नांगर केलेली नाहीये, या रानाला खुरपणी झालेली नाहीये. आजूबाजूला ट्रॅक्टरचे आवाज येतात, ते लोक परेशान आहे, काळे भोर रानं दिसायला लागलेले. आणि ह्या बाबाच्या रानात आल्यानंतर सगळं घाणं दिसते, पूर्ण दसकट उभा आहे, कुठं तण उगलेलं आहे, अजून काहीच केलेलं नाही, मस्त आराम चालू आहे घरी. मग आपले जे जुने जाणते शेतकरी होते ते म्हणायचं, अरे अजून पाऊस पडायला लागला, मृग नक्षत्र आला, मिरगाच्या पेरण्या होत्या, तुझं रानही तयार नाही, आणि ते निवांत आहे. बरं, उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार करायचं ठरलं, मागच्या वर्षी एका एकरला बावन्न बावन्न क्विंटल मक्का त्यांनी या ठिकाणी काढलेली आहे.
बावन्न क्विंटल.
आणि आपलं अद्रकीचं उत्पन्न किती एकरी?
अद्रकीचं चार महिन्यामध्ये एकशे पाच क्विंटल एकरी.
एकरी एकशे पाच क्विंटल अद्रक सुद्धा त्यांनी काढलेली आहे. आणि एकंदरीत हा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊ आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे तणाला घाबरतो ते तणाला न घाबरणारा शेतकरी आज आपल्याबरोबर आहे, त्याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि जर मजूर खर्च कमी करायचा असेल तर हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहायला पाहिजे. तणनाशकाची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पाहायला पाहिजे. आणि जर आपण पाहत असाल तर आता सध्या जे मक्काचं क्षेत्र आहे, हे मक्काचं क्षेत्र तुम्हाला दिसतंय आणि या मक्काच्या खोडामध्ये हे या वर्षीचं खोड आहे, हे मागच्या वर्षीचं यातलं दाखवता येईल, मागच्या वर्षी सुद्धा याच्यामध्ये खोड आहे.
मागच्या वर्षी मागच्या वर्षीचं
हा, तर दोन वर्षाचे खोड त्यांनी मला या ठिकाणी दाखवले, तर तिसऱ्या वर्षाचं खोड मरून गेलेलं आहे. बरं, मक्काच्यावर मक्काच घेता ना तुम्ही, फेरपालट घेता, पण या वर्षी मक्काच राहील.
नाही, फेर फेरपालट घेतो. हां, आणि हा आता ह्या वर्षी मकाच राहील.
हां, तर याची एकंदरीत सर्व माहिती आपण घेणार आहोत. आजूबाजू शेतकरी सुद्धा आलेले आहेत. भावकीच का?
हो भाऊ,
बरं, भावकी सुद्धा आलेले, त्यांना आपण आपण विचारू. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहत आहात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलला नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भाऊ या, भाऊची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय द्या.
नमस्कार. मी रावसाहेब मोरे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि बाभुळगावचा शेतकरी आहे.
बर.
मी ह्या शेताला दोन हजार एकोणीसला बेड बनवले होते.
बर.
त्यानंतर आजपर्यंत याच्यामध्ये कुठलीही मेहनत मी केलेली नाही. फक्त तणनाशक फवारतो आणि तणनाशकावर पिकं घेतो आणि पिकाची फेरपालट घेतो आणि घेतलेले पिकाचे जे मूळ आहे खोड, हे खोड मात्र जमिनीलाच ठेवतो आणि ते खोड कुजवून त्याचा सेंद्रिय कर्ब जमिनीला मिळतो.
बर. बर. हो हो. बर. बर.
त्याच्यामुळे मी हे जमिनीला ठेवतो. आणि उत्पन्नाच्या बाबतीत म्हटलं तर उत्पन्न माझं बावन्न क्विंटल साठ साठ किलो ह्यावेळेस आलेली आहे, साठ किलो.
बर. बावन्न क्विंटल साठ किलो. बर,
आणि याच्या पहिले बावन्नच आली होती, अशीच दहा वीस कमी जादा, पण पन्नासच्या खाली कधीच नाही आलो, पन्नासच्या खाली आलो नाही.
पन्नासच्या खाली आले नाही.
हे दोन एकरचा प्लॉट हा तिथपर्यंत दिसतो, हा दोन एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये एकशे पाच क्विंटल मका निघाली.
हां हो बर.
आणि
यांच्या मक्काचे फोटो सुद्धा मी टाकतो बघायला, तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे मक्का यांची आहे.
हा आणि ही मका मी टोकन यंत्रण टोकननी करतो.
बर.
हा बेड असाच आहे.
बर.
आता हे बघा, हे टोकन यंत्रण टोकननी केलेली आहे. हे अंतर तुम्हाला सारखं दिसेल,
राईट एक फूट आहे. किती फूट आहे?
हे दहा इंच आहे.
नऊ इंच दहा इंच. बर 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 बर
हा, हे दहा इंच बसेल आणि इकडचं एक फूट, म्हणजे साधारण एक फूट राहतं हे या दोन्हीतलं अंतर, आणि हे दहा इंच.
हो हो.
अशा पद्धतीनं आपण हे पीक घेतो.
अशा स्वरूपात परत एकदा विचारतो, किती वर्ष झाली आपली नांगरट बंद होऊन?
हे नागट बंद होऊन सहा वर्ष झाले, सातवं चालू झालं.
नांगट मोगडणं पाळी सगळं बंद,
सगळं बंद, टोटल काहीच नाही केलं,
काहीच नाही, काहीच नाही,
खुरपणी.
काहीच नाही.
बरं, तुम्ही आता शेजारी आहे, गळ्यात माळ बी आपल्या.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
बरं, तुम्ही शेजारी तर तुमची नांगट बिंगाट होऊन पडली, तर तुमचं मक्काचं उत्पन्न किती आहे, यांच्या मक्काचं उत्पन्न किती आहे?
हा, खर्चाच्या मानानं जर पाहिलं तर हे आमच्यापेक्षा थोडे सरस आहे.
सरस आहे.
चार हा दोन तीन उत्पन्नाच्या खर्चाच्या मानानं आम्ही माग आहे, <laughs>
खर्चाच्या मानाने का उत्पन्नाच्या मानाने? उत्पन्नाच्या मानाने. <laughs> खर्चाच्या मानाने तुम्ही जास्त आहे.
हा,
<laughs> बरं, एकर किती खर्च येतो अंदाजानं आपल्याला?
उत्पन्नाला जादा आहे. हा?
एकर किती खर्च येतो? आठ नऊ.
आम्हाला याला या
नांगर, पाळी, मोगडा.
ते विचारायचंच काम नाही आता. या याच्यात काही आहे का तुम्हाला दिसतं का?
हा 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 हा
थोडंफार आहे राहतं गवत ही शेती, पण मग आता याच्यामध्ये ना हे काय करते, याच ठेवत्या आणि याच्यामध्ये काही हल्लं जर लू जर काहीतरी आणते ते मशीन बारीक त्या आणि मग
हा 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 हा.
रिपेअर करायला
त्यांना कडी बंद करून घेत्या.
बरं, मग आता तुम्ही शेजारी होतो, तुम्हाला करावं वाटत नाही की असं?
आता मी करणार आहे त्याचं पाहून.
<laughs> त्याला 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 समजायला नऊ वर्ष लागले बा.
हा, आता
हा,
सहा सहा वर्ष
आता करणार आहे
<laughs> सहा वर्ष लागले.
सहा वर्ष लागले.
आता करणार आहे.
बरं, किडीच्या बाबतीमध्ये त्यांच्या आणि तुमच्या शेतामध्ये कीड सारखीच आहे का?
हा,
यंदा पुरा फरदाडतच शिकला मी आणि यांना चांगल्या भावात शिकला.
का का काय कारण?
पुरं किडीनच निवड मारलं, काय झालं काय नाही. आणि बरं मलिका होती, ब्रह्म होती लावेल.
बरं, तुमचं
आपलं कीड आलंच नाही.
काय कारण?
बरं औषधी जादा मारली.
आता ते जमिनीची जे आहे ना, माझा सेंद्रिय कर्ब
जमीन जमीन पैलवान
काय भानगड झाली
एक टक्का झालेला आहे.
काय गोष्ट करता?
एक एक पॉईंट आठ आहे, म्हणजे एक टक्का झिरो पॉईंट आठ एवढा सेंद्रिय कर्ब आहे.
बर, तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या इकडचा कार्बन कार्बन नसलेली जमीन म्हणजे वाळवंट, आणि कर्ब असलेली जमीन म्हणजे याचा अर्थ सोनं. सोनं टाकलं की सोनं उगल, अशा यापुढे या. तर सोनं टाकलेली जमीन म्हणू आपण या गोष्टीला. आणि एक टक्का म्हणजे आपल्या विद्यापीठाच्या दृष्टीने एक नंबरची जमीन त्यांनी ही केलेली आहे. त्याचा त्याचा रिपोर्ट आहे तुमच्याकडं?
तुम्हाला तुम्हाला तो रिपोर्टच दाखवतो मी.
नाही, मी टाकतो टाकतो तुम्ही मला फोटो पाठवा, टाकतो.
हा रिपोर्ट दाखवतो मी. एक टक्का आणि झिरो पॉईंट आठ याचा म्हणजे एवढा त्याचा आलेला आहे.
बर, एवढं आलेलं आहे.
त्याच्यामुळं रोगराई कमी आली.
हो
आणि मी जे समजा थोडंफार खत दिलं ना, खतही मी पेराच्या वेळेस खत देत नाही.
हो, बर,
नॉर्मल आता एवढ्या याला समजा दोन बॅगी देतो, दोन एकरला
दोन एकर दोन बॅगी.
आता? हे सलडन आहे, हे
दोन बॅगी,
बस,
काय हे सलडन पुरं
म्हणजे एकरी फक्त एक बॅग देतो.
हे जागेवर सडवायचं
हे बा.
हा,
ते दाखवता येतं, जागेवर सडवायचं आणि त्याचं खत करायचं, त्यांची पद्धत. बरं, तण तण नियंत्रण कसं करता?
तण नियंत्रण आता आता मका लागवड झाली की मी काय करणार, याला आपलं राऊंड अप ग्लायपोसेट जे म्हणतो ते आपण ग्लायपोसेट याच्यावर फवारून देणार.
म्हणजे समजा तुम्ही आता मका लावली तर मक्काच्या पुढं काय करणार? हो, हा हा, मका केवढं झाल्यावर?
नाही, लगेच लागवड झाल्याबरोबर फवारणार
हा हा हा, म्हणजे लागवड करायची आणि तणनाशक मारायचं, म्हणजे गवत लगेच मरून जातं.
लगेच. आता हे उगलेलं तण आहे ना, हे पूर्ण कुजून जाईल.
बर बर,
आणि मका चाळीस पंचेचाळीस दिवसाची झाली की त्यावेळेस पेंडामेथिलिन हे तणनाशक फवारतो.
हो,
मग दुकानदाराने कितीही भारी दिलं आणि सांगितलं की बा हे त्याच्यापेक्षा भारी आहे, नाही टिंजरच घेतो ना, टिंजरच घेतो, दुसरं कोणतंच नाही.
बर बर टिंजर बिंजर या भानगडीत पडत नाही, टिंजर घेता. ओके ओके बर म्हणजे हा हो टिंज बर
त्यांनी समजा कितीही सांगितलं की बा हे त्याच्यापेक्षा भारी आहे, आपण त्याला मानत नाही, आपण फक्त टिंजर. आणि याच्यामध्ये टिंजर फवारलेलं आहे म्हणून आतापर्यंत याला तण नाही आहे.
बर
हे चाळीस पंचेचाळीस दिवसाचं पीक असताना फवारलं तर तुम्ही बघू शकता.
पाच बाय जोडवळ असंच तुमचं आहे.
हा जोडवळ
पाच फुटावरती नळी टाकलेली आहे आणि एक नऊ नऊ इंचावरती दोन रांगी त्यांच्या लावलेल्या आहेत. त्यांचं एका कणसाचं वजन किती असेल अंदाजन सांगता येईल?
दोनशे दहा ते दोनशे चाळीसपर्यंत त्याचा दाणी निघतो.
दाणे दाणे काढून दोनशे दहा दोनशे चाळीस म्हणजे दोन दोनशे ग्रॅम.
हा एकशे ऐंशीपासून तर दोनशे ग्रॅमपर्यंत त्याचं.
आणि एका कणसाला दोन, एका ताटाला दोन, एकच ताटाला.
नाही, एकच एकच आलं होतं. हे जे व्हरायटी होती ना याला एकच आलं होतं.
बर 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 बर
पण हे साधारण आहे ना माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस हजार रोपं एकरी बसलेले.
बर एकोणतीस हजार रुपये बसले आणि त्याचं तुम्हाला उत्पन्न तेवढं बावन्न आपले बावन्न क्विंटल साठ किलो, साडे बावन्न क्विंटल आलं बुवा.
हां, बावन्न क्विंटल साठ साठ किलो, साडे बावन्न क्विंटल आलं.
तर तसं पाहिलं तर त्या त्यांच्या मानाने आणि आपल्याही मानाने ते सरस आहेत.
हा
फक्त शेतीवरचा होणारा खर्च नऊ दहा हजार रुपये, नांगर पाळी पे पेरणी तर करावंच लागते टोकन यंत्राने,
हा टो हा टोकन यंत्रणी करतो, टक ट्रॅक्टरने नाही.
ट्रॅक्टरने नाही करत. बरं, आता हे बेड जे केलेले आहेत हे तुम्ही आता इतके वर्षाचे जे सांगायला लागले तर आता हे बेड जरा थोडे खाली झाले तर मग आता
हा हा आता हे रिपेअरला आहे, कारण आता हे सावत सातवं वर्ष चाललं ना, त्याच्यामुळे रिपेअरला आलेलं आहे.
हा बर
आता एक दोन दिवसात याला नॉर्मल रिपेअर करता आलं तर मी करणार आहे, आणि नाही करता आलं तर मग बघू पुढच्या वेळेस.
हा हा
पण आता
म्हणजे म्हणजे आता या या इकडे या जरा मध्ये या तुम्ही न जमीन नरम आहे
नरम म्हणजे नरमच आहे ना ते. नरमच आहे ना ते.
जरा ना
मग हे पहा ना
अशी केली. हा
तुम्हाला स्पंच
तुम्ही, हे पहा,
हा हा
दिसते ना
हे काय
हा हा आणि दुसरी गोष्ट शेजारीच आहे, त्याच्यामुळं शेजारी असल्यामुळं तुमचं एकदा नाव पण सांगा.
भिखन दादाराव मोरे.
भिकन दादाराव मोरे, म्हणजे ते भावकीच आहे, त्याच्यामुळे भावकी खोटं बोलत नसती,
समोर,
नाही नाही खरंच ना.
भावकी खोटं बोलत नसती.
नाही खरंय खरंय, हे
हे शेत आहे ना त्यात
हा ही बाजू शे दाखव दाखव तुम्ही.
शेतच आहे ना माझं. हा
त्यांचं बी आता सगळं मुलं बाळं सगळे शेतीमध्ये आहेत, जे की आपलं सुद्धा तेच काम चालू आहेत या वर्षी.
नाही आपल्याला बी त्याचं फोन कर नाही ह्या वर्षी, यंदाच करणं होतं पण ते
नक्की नक्की करा. आणि आणि भाऊ आता तुम्ही जी पद्धती करता त्याचं नाव सांगा आणि कशा प्रकारे तुम्ही करता ते पण सांगा.
हे या पद्धतीला एस आर टी टेक्निकल म्हण एस आर टी तंत्रज्ञान म्हणतात.
हा
तर याच्यामुळे अजून माझा काय फायदा झाला की हे जे शेतातलं इकडचं पाणी पूर्ण ह्या शेतामध्ये वाहून आलं, आणि जर मी नांगरलं असतं तर ही माती वाहून गेली असती.
हा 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 बरोबर, माती वाहत नाही, बरोबर आहे,
तर आता यांना माती वाहत नाही. हे काय झालं, निब्बर असल्यामुळे आहे ना, जेव्हा उन्हाळा होता पाऊस पडला तर हे बसलेलं होतं, दबलेलं होतं, त्याच्यामुळे फक्त पाणी यातून वाहिलं, यातून माती वाहिली नाही, तेवढा माझा एक फायदा झाला.
बरोबर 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 बरोबर.
आणि आठ दहा हजार रुपये एकरी मेहनतीचा खर्च वाचतो, दोन तीन हजार रुपये
हा हा हा
ज्यादा ज्यादा
खताचा कमीत कमी धरलं.
बर बरं बरं तुमचं कापूस बी आहे तर कापूस कशा प्रकारे करता जरा थोडक्यात सांगा.
हो, कापूस अशाच प्रकारे करतो मी. आता मला जर याच्यात कापूस लावायचा, आता तिकडच्या शेतामध्ये कापूस लावणार आहे जिथं मक्का होती, मक्कामध्येच.
हा हा मक्कामध्येच कापूस लावणार.
आता ही मक्का होती,
बर
मध्ये
<clears throat> ही मका होती ना, तर ह्या दोन्ही खोडाच्या मध्ये इथं इथं लाईन टाकणार या
बर, हे ह्या दोन्ही खोडाच्या मधल्या याच्यामध्ये टोकन यंत्राने.
टोकन यंत्राने ढकलत चालत.
बर बर
याची या धसाची या खोडाची त्या टोकन यंत्राला कुठलाही अडचण येत नाही.
बर बर बर
यांना असं मस्त चालतं ते टोकन यंत्र
बर टोकन यंत्राने वापसा झाल्यावरती लागवड करता. बरं, खत किती टाकणार त्याला?
वापसात आले. आणि आता याला दहा सव्वीसची एक बॅग कापूस करायचा असला ना तर दहा सव्वीसची एक बॅग एकरी टाकणार.
कापूस जर करायचा असता तर फक्त, त्याच्यानंतर?
हा, आणि ते बी कधी वीस एकवीस दिवसाची कपाशी झाली की तेव्हा.
बर, मग तुम्हाला ॲव्हरेज काय येतं कापसाचं?
कापसाचं मला तेरा क्विंटल एकरी येतं.
दहाच्या आतमध्ये येत नाही तुम्ही.
नाही, दहाच्या आतमध्ये नाही येत.
तुम्ही भाऊ
आम्ही दहाच्या मागं राहतो,
<laughs> खरं बोलायला लागले जरा थोडं. भाऊ जरा एक मिनिट, पाठीमागे कॅमेरा आहे, ह्या इकडे बघा जरा.
दहाच्या मागं राहतो आम्ही.
दहाच्या पाठीमागच तुम्ही राहता, दहाच्या पुढे नाही जात, जे की हे तेरा दहाच्या पुढेच राहतात.
हा,
बरं, कीड रोग किडीच्या बाबतीमध्ये तुम्ही जास्त खर्च करायला लागले.
आमची आमची कपाशी डोक्या एवढली होती, डोक्याच्या बरोबर येशी एवढली होती, पण कैऱ्याला धुवून गेली होती.
हा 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 कारण कारण काय कारण काय?
या याच वावरात लावली होती खाली,
ते कारण म्हणजे मी त्याला
पहिलं कारण तर सेंद्रिय खर्प.
हा सेंद्रिय कर्ब हे तर जमिनीच्या बाबतीत झालं,
ती वाढूच देत नाही झाडाला,
हा
पण चमत्कार नावाचं एक औषध मिळतं, त्याची वाढ थांबवतो आपण.
हा ते दाबतो आपण त्याला. बरं, कितव्या दिवशी मारता
ते साधारण पन्नास पंचावन्न दिवस ते दहा एम एल मारतो.
यांची?
पहिल्या फवारणीला समजा जर कधी दहा एम एल घेतलं ना तर दुसऱ्या फवारणीला वीस एम एल घ्यावं लागतं.
हो, बर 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 दोन तीन फवारण्या घेतात भाऊ तुम्ही त्याचे, चार फवारण्या घेतात.
म्हणजे प्रत्येक फवारणीला घेत चार फवारणी घेतो मी त्याच्या. आणि
आणि मी आतापर्यंत भरपूर व्हिडिओ टाकले कापसाचे, त्याच्यामध्ये मी हे सांगत आलेलो आहे, कापूस पाहुण्याला रावळ्याला दाखवायला हात वर केला, माझा कापूस हात वर केला तर दिसत नाही, आणि पाहुण्या रावळे हुंडा देत आणि तिथं विषय संपला, आता हुंडा तर देतच नाही, पण त्याला खालची कैरी राहत नाही.
त्याला कैरीच राहत नाही ना.
जमिनीच्या जवळ जी कैरी येते ती जाड असते आणि त्याचंच कापूसाचं रूपांतर भरपूर मोठ्या प्रमाणात होतं. जस जसं गुरुत्वाकर्षण जसं म्हणतो आपण तसं काम करतं, जस जसं तुमचं वरवर फळफांद्या येतील तसं शेंड्याकडच्या कैऱ्या ह्या लहान असतात, त्याचं यांचं यांना चांगला अनुभव आहे.
लहान होत
तर मला त्याचा अनुभव नाही, मी सुद्धा सरकी दाबतो, त्याच्यामुळं दाबतो किंवा मग त्याची शेंडा खुडतो मी. माझे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर आपण शेंडा काढला, फांद्या काढल्या, वाढ फांद्या, चांडक मेथडनी, आणि आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न मिळतं.
तंत्र एकदम भारी आहे, कारण त्याच्यामध्ये आपला जो होणारा खर्च आहे हा खर्च वाचतो, मेहनत वाचती, लेबरच्या दारात जाऊन उभं राहायचं काम नाही पडत. अहो ते बाहेर येत नाही, आपण त्यांच्या दारात जाऊन उभे राहतो.
नक्कीच नक्कीच, हो,
हो शामराव, शामरावची बायको लांब राहते, तिथून आवाज देते, काय म्हणताय काही नाही, कुठे झोपेले अजून.
आम्हाला नाही टाईम आहे ना.
हा, आणि त्यानंतर येते, बोला काय हे का आज नाही जमत.
<laughs> हा,
आणि जमलं बी तर मग पाचशे रुपये रोज घेईल, चारशे रुपये रोज घेईल.
तुम्हाला विषयच नाही राहिला. बरं, कापूस कपाशीमध्ये तणनाशक कधीपासून चालू करता?
आपल्याला तो विषय. कपाशीमध्ये चाळीस एक दिवसाची कपाशी झाली, पहिले सुरुवातीला लागवड झाल्याबरोबर पे पेंडामेथिलीन फवारतो, ते आपल्याला साधारण चाळीस पंचेचाळीस दिवस कव्हर करतं.
बर बर बर
त्यानंतर मग डायरेक्ट मी काय करतो, ते घासा फिसा एकही घेत नाही का, उड लावून ग्लायपोसेट फवारतो.
होड लावून प्रमाण
प्रमाण त्याचं सव्वाशेच्या दरम्यान घेतो, सगळं मरून जातं.
बरं, सगळं मरून जातं मग त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही खुरपणी कर कधीच खुरपणी करत नाही तुम्ही.
खुरपणीचा विषयच नाही.
तर नक्कीच खूप चांगलं शेती आहे भाऊ तुमची, तुम्हाला फार फार शुभेच्छा आणि अजून तुमचं उत्पन्न वाढो ही प्रार्थना. तर हां
नाही आता दुसऱ्या बारीला तुम्ही आले का आता तुमची यायसारखंच तुम्हाला करून जाईन मी इथं
हा, म्हणजे पुढच्या वेळेस आहे ना, आता हे
या इथं करायला लागले,
पुढच्या वर्षी तुम्हाला.
शेतकरी बी आपल्याला जोडीदार झाले.
पण त्याला त्याला नाही नाही पण यायला समजायला सात आठ वर्ष लागले ना.
सहा वर्ष
नाही नाही सात आठ वर्ष नाही झाले, पण मग करू बुवा असं म्हणून
करू, डेअरिंग
डेअरिंग डेअरिंग नाही होत ना.
डेअरिंग बुवा जसं, पण ते काही
होत नाही घरचे लोक.
साल साल गेलं तर आपल्याला जरा बरं नाही.
सक्सेस नाही झालं ते.
याच्यात आहे ना सर, एस आर टी तंत्रज्ञान आपल्याला वापरायचं ना, तर याला दोन तीन गोष्टी पाळावं लागत्या.
त्याला नॉलेज बी लागत असं आहे ना.
हा
घरचा सगळ्यात महत्वाचा घरचा विरोध आहे.
सपोर्ट विरोध आहे तुम्हाला तर नसेल ना आता.
विरोध घरचा नाही, आता नाही हो मला, पण सुरुवातीला आता यांना जर करायची ठरली ना, याचे वडील आई ते म्हणते ना असं कसं, पण
हा सुरुवातीला हा
हा होतं ते.
हा हा काय करेल, पुरावा देईल
हा आता हे
हा इथं आहे. हा
तर त्याच्यामुळे त्याला विरोध
पहा बरं,
हा हा हा
कमी होईल. पण जेव्हा समजा सुरुवातीला मी केलं ना, तर मला खूप विरोध व्हायचा. आणि ते शेत रोडवर असल्यामुळे तर कोणी म्हणायचं की अरे काय पडीत राहू देतो, पैसे नसतील तर आमच्याकडून घे बाबा, पण याला नागर <laughs> मी काही नागराचो नाही आणि मी काही त्या याला बदलो नाही.
अरे हा पर कर. <laughs> बर बर बर. तर तुमचं एकदा नाव, गाव, मोबाईल नंबर नक्की सांगा.
मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी एस आर टी पद्धतीनं दोन हजार एकोणीसपासून शेती करतो. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणतीस बावीस. कोण्याही शेतकऱ्यांना एस आर टीच्या बाबतीमध्ये काही माहिती किंवा काही अडचण आली तर मला कधीही कॉल करू शकता. रात्री साडेदहा वाजेपर्यंत मी कॉल घेतो, त्यानंतर मग झोपतो सकाळी सहा वाजेपासून.
बर, नक्की नक्की नक्की. तर त्यांना नक्कीच तुम्हाला अडचण आली तर त्यांना फोन नक्कीच करा. फार काही सातबारा मोठा असे सातबारा एकदा सांगता आलं तर सांगून द्या.
सात बारा आठ एकर शेती आहे माझी.
आठ एकर शेती आणि आठ एकर शेतीला तुम्ही निवांत आहे.
हा, आणि निवांत आहे. आता बघा तुम्ही, आजची एक जून आहे, एक जून दोन हजार पंचवीस, लोक परेशान आहे.
आठ एक पूर्ण एस आर टी. हा हो, तुम्ही अजून नांगर नांगर बिंगर भानगडीत पडलेच नाही कधी.
आता आपल्याला काही भानगडीचीच गरज नाही.
नागरतच नाही ते, नागराची विशेष नाही तिथं.
<laughs> विषय नाही.
मी फक्त यांची वाट बघतो की हे कधी पेरता, मग पेरायचं.
मग मला फिरायचंय.
कारण आज जर कधी मी पेरलं तर ते कळपात गाय सापडे होईल.
हा नाही तर तुमचं आज तुम्हाला रेडी बुवा.
रेडी मी किती दिवसाचा रेडी.
म्हणजे तुम्ही अजून रेडी नाही आणि हे झोपून रेडी तिथं
हा
हा,
झाडाखाली.
आम्ही परेशान होऊन.
मला काहीच नाही याच्यामध्ये.
हा
अजून माझं काय मेहनत वाचली की हे नळ्या जमा करायच्या, हे जे ड्रिपच आहे.
हा तिथे गुंतलेलं आहे, नुसतं टाईट केलं की आपल्याला लागवड करायची.
हा, आता हे फक्त समजा
बरोबर,
नाही नळ्या जमा करायच्या गरज नाही, नुसते तैट करणं द्या.
तर
टाईट करायचीच गरज
हे दासामध्ये पैसे
ती एक मेहनत वाचली ना माझी.
नक्की.
हे हा शेत पैसे.
दसकाटा मोती तटून राहिल्या. तर नक्कीच आपण सुद्धा अशा शेतीची माहिती घ्यायला पाहिजे. मजूर वाढायला लागलेली आहे, तना तणावरचा खर्च वाढायला लागलेला आहे, जमीन आपली नापीक होत चाललेली आहे. बरं हा एक प्रश्न सगळ्यात मोठा राहिला, तुमची जमीन सुपीक झाली, तुमच्याकडे चार्ट आहे, तर मला एक सांगा, या जमिनीत उकारल्यावर पावसाळ्यामध्ये गांडूळ दिसतात का?
हो हो, आता पण दिसू शकता, पण थोडं खाली असतील आता.
हाय.
पण गांडूळ आहे यांच्या जमिनीमध्ये.
गांडूळ आहे आणि खूप आहे.
अं, नाही
नाही तिकडे कशी राहतील ते नागाटीमध्ये कशी राहील?
अरे पण ते तणनाशक मारल्याने गांडूळ मारतात म्हणतात ना हो.
नाही नाही नाही, तणनाशक नाही तुम्ही.
नाही नाही तुम्हाला आता बी दावले असते खरोखर, म्हणजे सा सांगायचं नाही विषय, कुकरला का ते त्याच्यामध्ये हे नाही का ते असे लांबली इथले.
नाही पण तू भेटते का इथं? हा, दवणे दवणे
हा,
हा हा हा
गांडूळ दवणे म्हणतो आपण.
तणनाशकांना जमीन खराब होत नाही. तणनाशक आपण जमिनीवर नाही फवारत, तणनाशक आपण हे वनस्पतीवर फवारतो.
कारण त्याला आहे ना खायला चानस आहे ना.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीचा कर्ब त्यांनी वाढवला, त्याच्यामध्ये त्यांची जमीन पैलवान झाली. दुसरी गोष्ट, जे गांडूळ आहेत हे गांडूळ एक गांडूळ दहा ग्रॅमपर्यंत खत टाकतो स्वतःच्या शरीरामध्ये घेऊन, त्याच्यामध्ये संपर्क मिक्स करून, आणि ते खत परत झाडाला उपलब्ध होतं. जीव ज जंतूला हे जे धसकट आहे हे धसकट त्याला खायला मिळतात.
हा
आता हे जे हे आता कुजायला सुरुवात होईल, हे याचं जे धसकट आहे हे कुजायला चालू झालं की ते जीवाणूला खाद्य होईल आणि यानंतर येणारं पीक येणारं पीक हे पैलवान होईल.
याच्यामध्ये राहते बुद्धी
आता ते गांडूळ सापडायला नाही, सध्या पाऊस पडला ना, हा सुप्त अवस्थेत किंवा खाली गेलेले, पण पावसाळ्यात सुद्धा त्यांच्याकडे येऊ आणि त्याला दाखवू आपण, दाखवा आम्हाला गांडूळ, हे बी आम्ही तुम्हाला येऊन दा म्हणणार आहे बरं का.
अजून खाली खाली आहे अजून ते. हम्म. हो हो हो, तुम्ही या, कधी या तुम्ही, तुम्हाला पाहिजे तेवढे गांडूळ भेटतील.
हा हा तर हे जे हे हे मागच्या वर्षीचं त्यांचं पीक आहे. मागच्या वर्षीचं म्हणजे या मागच्या सीझनचं.
न आता ह्याच वर्षीच ह्याच वर्षीच ह्याच वर्षी उन्हाळी मक्का होती ना, उन्हाळीचं आहे.
हा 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 बरोबर. तर नक्कीच आपणही या शेतीचा विचार करायला हरकत नाही. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्कीच त्यांनाही फोन करू शकता. इथं आल्यानंतर शेजारीच भाऊ सुद्धा आहेत, तर यांना सुद्धा भेटू शकता. त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की बाबा हे आमच्यापेक्षा सक्सेस आहेत आणि आमचा खर्च जास्त झालेला आहे. तर नक्कीच याचा सुद्धा आपण विचार आपल्याला कर करायलाच पाहिजे, तरच आपली शेती वा आपली शेती आणि आपलं घर दार या शेतीवर जे अवलंबून आहे ते व्यवस्थित चालेल. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. यूट्यूब चॅनल जर पाहत असाल सबस्क्राईब करा, कारण की यांच्या आणि माझ्या गावाचं अंतर भरपूर आहे, पण तुम्हाला आत्ताच्या घडीचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे की तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा विचार करू शकता. अशा पद्धतीने शेती खर्च करून तुम्हाला खर्च कसा करता कमी करता येईल आणि उत्पन्न वाढवता येईल. साडेबावन्न क्विंटल म्हणजे जोक नाही, यांना सुद्धा साडेबावन्न येणार नाही, ते यांना येते.
ते चाळीस चाळीस पर्यंत येते.
तुम्हाला तुम्ही मका घेतलेली का याच्या अगोदर?
इथं मक्का होती ना आमची.
याच्याबरोबरच का?
हा हा आम्हाला काय सात आठ पाच सहा सहा सात आठ क्विंटल झाली असेल.
यांच्याबरोबर तुम्हाला किती क्विंटल झाली? फक्त आठ क्विंटल आणि यांची बावन्न क्विंटल.
हा आठ क्विंटल.
मग त्याचं वावर कमी होतं ना, अर्धा एकर
मग ते आता वावर
नाही नाही एकरचा हिशोब बस सात आठ दोन्ही सोळा झाली,
एकर तर पंधरा सोळा.
नाही तरी पंचवीस गुंठे होतं मायला, मग तरी सहा सात क्विंटलच झाली.
पंचवीस क्विंटल होतं. पंचवीस क्विंटलला सात क्विंटल झाली आणि यांना एक एकरला साडेबावन्न झाली, म्हणजे लय जाऊ डबल टिबलचा फरक पडला ना हो.
फरक पडला.
हे
मग त्याच्यानंच म्हणून राहिलो की बा आपल्याला अशी शेती करून पाहिजे आता, हे सोडून द्या जरा.
नक्कीच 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 तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आहे. आणि भाऊ तुमचं नाव?
भिक्खन दादाराव.
भिकन दादाला सुद्धा आपल्या शुभेच्छा देऊ आणि थांबू. आणि यांच्या जी या पद्धतीने जी शेती कर्बा का जमिनीतलं कर्ब वाढून ज्या प्रकारे शेती केली, जीवजंतू बॅक्टेरियाला खायला हे दिलं, कारण की आपण शेणखत टाकू शकत नाही, तर जमिनीला राहिलेला जो काडी कचरा आहे तो कुजवून जमिनीचं जे आणि हे हळूहळू कुजणार आहे आणि हळूहळू त्याला खायला भेटणार आहे, डायरेक्ट कुजणार नाही. हे काही पावडर नाही आहे, हे खोड आहे आणि हे खोडं त्यांना ठेवून त्यांचं ते जमिनीतलं अन्नद्रव्य वाढवलेलं आहे. तर त्यांच्या जमिनीमध्ये दोन पिकाचे जे स जे धसकट आहे ते सध्या सध्या आपल्याला दिसतात आहे. तर नक्कीच भाऊ फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली आणि तुमचं समोरचं पीक नक्कीच आपण दाखवायचा प्रयत्न नक्कीच करू. तर सर्वांनी आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या वतीने आपण भाऊंचे आभार मानतो. एवढी चांगली शेती त्यांनी आपल्याला दाखवली त्याबद्दल आभारी आहोत. आणि धसकाटाचा व्हिडिओ आता पाहिला असेल, कारण की धसकाटाचा काय व्हिडिओ टाकायचा, पण आपण धसकाटाचा व्हिडिओ टाकतोय कारण की या धसकाटातून सोनं त्यांनी उगवलेलं आहे. तर भाऊ फार फार आभारी आहोत, धन्यवाद. राम राम भाऊ, राम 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 राम.